या ठिकाणी आम्हाला जी माहिती मिळालेली होती की काल या ठिकाणी काही EVM machine या ठिकाणी डॅमेज करण्यात आलेले होते. त्या संदर्भामध्ये तातडीने शिवसेनेचा महानगर प्रमुख म्हणून मी या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांच्या समोर या ठिकाणी आलो. काल या ठिकाणी FCIच्या या गोडाऊनमध्ये धुळे ग्रामपंचायतीचे जे मशीन या ठिकाणी EVM machine या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते, त्या मशीन चोरी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला आणि काही मशीन या ठिकाणी डॅमेज करून ते फोडण्यात देखील आलेले आहेत. धुळे शहराच्या पासून जवळपास 5 किलोमीटरच्या बाहेर अंतरावरती हे FCI godown आहे. EVM machine ही अत्यंत महत्त्वाची शासकीय मालमत्ता आहे. पुढे होऊ घालणाऱ्या लोकसभेकरता हे EVM machine कदाचित उपयोगामध्ये आणले जाण्याची शक्यता या संदर्भामध्ये मुख्य निवडणूक अधिकारी आंतुर्लीकर साहेब यांच्याशी आमची चर्चा झाली आणि या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं की या संदर्भामध्ये आम्ही गुन्हा दाखल करू आणि सदर प्रकाराची सखोल चौकशी करावी अशी मागणी आज आम्ही जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो आहोत. कारण की या ठिकाणी धुळे ग्रामीण आणि धुळे ग्रामीण मतदारसंघ आणि धुळे ग्रामीणच्या मतपेट्या या ठिकाणी EVM machine या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते. अत्यंत निंदाजनक हा असा प्रकार आहे आणि याच्यामध्ये प्रशासन आणि प्रशासनाचे अधिकारी यांची बेजबाबदारपणा या ठिकाणी उघड होतो. निश्चितच जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर आम्ही त्यांच्यावरती कारवाईची मागणी या ठिकाणी करणार आहोत.
मी तहसीलदार धुळे. काल इथं जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या कर्मचारी काम करत असताना त्यांच्या काही बाब निदर्शनास आले. त्या अनुषंगाने त्यांनी मला फोन केला आणि गोडाऊन नंबर 2मध्ये स्टेट इलेक्शन कमिशनचे जे ग्रामपंचायतचे इलेक्शन डिसेंबर 22मध्ये झालेले होते, त्याच्यानंतर जे मशीन्स होते, मेमरी वगैरे सर्व ट्रेझरीमध्ये ठेवलेल्या होत्या, त्या अनुषंगाने जे मशीन्स होते त्या मशीन्स गोडाऊनच्या काही खिडक्या वगैरे डॅमेज करून काही अज्ञात व्यक्तींनी मध्ये प्रवेश केला आणि काही मशीनांना त्यांनी इजा केलेली आहे. त्याबद्दल आम्ही काल देवपूर पोलीस स्टेशन इथं फिर्याद दाखल केलेली आहे. पुढील तपास योग्य तो पोलीस करतील. त्याप्रमाणे आपल्याला चोरीला वगैरे काही गेलेलं नाही, फक्त जे इलेक्शनचं EVM machines होते त्याचं थोडंसं डॅमेज झालेलं आहे.
सर, यामध्ये काय नेमकं काय काय चोरीला गेलं आहे, काय आपल्या निदर्शनास आलं? ओके.